नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आता मी काय करते, आज गायूची तब्येत थो- सर्दी बिर्दी सगळ्यांना झालेली आहे आणि मोसम खूप अपडाऊन होत चाललेला आहे. त्यासाठी का नाही बसलेली आहे गायू. गायूला काय बनवून द्यायचं बघा आता. आणि सास फुलायला लागली, एवढी गरमी आहे दिल्लीला आता भयानक. आणि आत्ताशी सगळे कामं झालेत घरातली, देवपूजा पण आता करून घेते. गायो सोनू करून जातो तसा सकाळी सकाळी. दादा आंघोळ केलं की करायला सांगते. जावाई बापूंना टाईम असेल ती करते, तसं काय नाही. आणि गायू राणी बसलेली आहे, तिला बघा कसं तिचं पण चेहरा पडलेला आहे, डोरेमॉन लावून दिलेला आहे. खूप म्हणून कपडे रोज धुवून धुवून ना कपडे वैताग येतोय. डेली एक एक ड्रेस सोडून एक ड्रेस आहे. तर आता दुसरं काय लावायचं नाही, टिकली लावूया. केसांना मग अशीच कंगी केलेली आहे. थोडंसं पाण्यात गे ओली झालेत फॅनच्या खाली का नाही अं, व्यवस्थित होईल. मला वाटलं हे काय आहे, हे आहे टी शर्टच झालेलं आहे ना ती, ही म्हणजे टी शर्टचं ही घडी पडलेली. मी म्हणलं इथं काय, आता तर कपडे <laughs> घालून आली. तर चला, आणि गायूसाठी माहीत आहे ना वा ऑक्सिजन मशीन मागवली. तर अं, तुम्हाला बघून जावा, आपल्या दुसऱ्या चॅनलवर जाऊन बघा, तिथे बघाय भेटल, भेटली की तिला. क्या कर दिया तूने बेटा, क्या हुआ? हाँ, हे बघ, थांब थांब, लोशन लगा देते थोडा. तर लोशन लावते बरं का. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बैठ जा, बैठ जा बेटा, बेटा बैठ जा. आता मशीन आम्ही इकडं कामाला सगळे कामं झालेत आपली. थोडंसं थांबा, तुम्हाला सुविधा होईल असं दाखवते. राजा इकडे ये. आता तिला पण आंघोळ घातली. वरचं टंकीतलं पाणी का नाही, रिमोट काय राजा? हा. डोरेमॉन चाललंय गाईचं. हा, इधर तिचं ती पुसतंय थोडंसं हवा नाही, केस नाही धुतले आज, तेल पण नाही लावलेलं, पण ती आंघोळ करताना हे होतंयच का नाही. हे बघा केस. आय अगं मम्मी, कसलं तोंड झालं हे बघा तोंड. दिखा दे एक बार मग कैसे कैसे कर रहे हो. थांबा, कंगी बी करायची आहे. वर रबड लेके आता तक बांध देते हूँ चोटी. मगाशीच केलेली माझ्या बरोबर, ती सोडते बे मला. आजा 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 द्या ऊपर कर देते. तर मगाशी चोटी ही बांधलेली, पुन्हा काढलेली आहे. थोडासा असं करून बांधून घेऊया. अजून कापते आता दोन चार दिवसात बघू आता कप कापते केस दोघी बहिणीची फटाफट. मोठे झालेत केस. दिखा दे, खडे रहना इधर. कैसे लग रही हूँ पूछो.
तर लोशन लावून घेऊ थोडंसं, चेहरा तिचा पण हे होईल, कारण बॉडीला लावून दिलं नाही. मग मी कपडे पेनाव डोरेमोनच्या नादानं पळून आली, मी तसंच त्याला कपडे घातलेत आणि लाव.
नहीं घूमना है।
हा, घुमर घातलंय, घुमर घुमर बोलो, घुमर घातलंय घुमर. अगं आई मी तो बघितलं का आज बघितलं का आज लावलं नाही, कशी सांगती आपण सांगायच्या आधीच.
पेपे देखो, पेपे ना, पेपे देखो, पेपे
पेर पे लगाव, माझी चाड्या करते. कहाँ लगाव?
पेपे।
अगं पाणी दे तू, पाणी दे तू. तोंड सुकलंय, तोंड सुकलंय बघा, होठ सुकायला लागलं. पाणी देते काय गुलकुंडी टाक.
कौन छोकरा नहीं है।
नहीं छुका कुछ नहीं, नहीं छुका था.
अरे
आराम करो बघा, कहाँ आराम करेगी? बेड पे कहाँ? बघा तिला माहित आहे पाग ह्याला करते म्हणून.
नहीं है,
आराम करती, आराम कर.
जानी है मुझे,
कहाँ जानी है?
मुझे जानी है।
हम्म? अगं ये जा. चला आता रिमोट घेऊन गेली बघा चोर. अशी करते काय गो. दादा आले होते आपले मराठी आणि त्यांनी थोडं आपलं सामान आहे ते दिलेलं. किचनमध्ये जयश्रीचं आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सामान देऊन गेले, कॅन्टीनचं सामान आपल्या. तर आता गाईला मी खिचडी बनवत आहे, तुम्हाला दाखवते खिचडी कशाची बनवते. मुगाची डाळ आणि हे बघा मुगाची डाळ आणि भात, चांगला भात आहे. मग मुगाची डाळ आणि भात धुवून घेते, कारण हे नळाला पाणी आहे ना आपल्या, आणि ही खर्चायचं आहे आणि हा वरचा प्यायला पाणी येतो ना तो आहे. तर दोन पाण्यात धुवून घेते, पाणी धुवूनच ठेवलेलं असते मी. आता डाळ बीळ कधीच होत नाही ना. आणि खिचडी दिल्यावर ठीक राहील. आता थोडंसं तूप टाकून देते, गरमी खूप आहे ना, तूप पण टाकणं ठीक नाही, त्यासाठी पाणी बघा पिण्यात पियाचं पाणी आहे नळात, तरी उकळल्यासारखं पाणी आहे, पूर्ण असं उकळाय उकळायला लागलंय. म्हणून थोडंसं जास्त पाणी ठेवूया. जास्त पाणी टाकून ठेवलं की पुसून आणते माहितीये का, इंडक्शनवर ठेवायचं आहे का, ओलं झालंय, आणलं पुसून. या थोडं जवळ म्हणजे तुम्हाला समजेल. इंडक्शन तुम्हाला काय काय बनवलंय सांगते आज. चकोत बघा खाऊन कसा टाकलाय, तिथं मी एकदम व्यवस्थित क्लीन करून ठेवलेलं आहे.
थोडंसं पाणी अजून ॲड करू, कारण एवढ्या पाण्यात नाही होणार. हे झालं, थोडंसं वर करते आहे ना. आणि मीठ आहे थोडंसं, नकळत हळद टाकते आणि घोळून घेते. आता लावूया इंडक्शनला. आणि पाणी बस, पाणी पिली नाही ना सकाळपासून, पाणीच पिली नाही. बघा वर किती हे बसलंय माहितीये का, त्या फॅ एक जो फॅनवर का नाही धूळ बसली, त्याला धुयाला लागल आता. फ्रीजमधलं कोरडं पाणी पिऊ नको म्हणून सांगितलं, हो पित नाही, तरी पण हा खोकला हो थांबना झाला. एक मिनिट, पाणी सांडलं ना थोडंसं पुसून घेते, नाहीतर पाय लई घसरतेत नाही. हा प्लाझो कसा वाटतोय सांगा. हो का, असा आहे, हे बघ आहे का चांगला अम्ब्रेला प्लाझो आहे. हा असा आहे, आलेली आहे. हे बघ काय करते, बघितलं का कशी करते, लय आला. अरे बापरे, थांबा, तिला खायला पाहिजे वाटतं, देते मी. चला आणि काळजी घ्या, भेटते पुढच्या.
चम्मच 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 लीजिए.
आ अरे हा हा चम्मच लेलो. बघा बघा ती चम्मच कशी काढते तुम्ही बघा बघा बघा, किचनमध्ये स्वतः काम करते.
मम्मा
हिलाना नाही गिर जाएगा. बघा बघा हा बघा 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 बघा, हे पडणार नाही जाळी. बघा कशी एक कशी माघारी ठेवते. बघा बघा, लावलं का नाही त्यात? हुशार झाली का नाही माझी मुलगी, लई मोठी झाली आता. प्लेट घेऊन आली, तिला खवा पाहिजे, नमकीन पाहिजे. नमकीन चाहिए,
हाँ खवा चाहिए.
खवा चाहिए बघा, खवा पाहिजे तिला. क्या चाहिए, क्या चाहिए? पळाली पळाली. तिला खवासाठी प्लेट घेऊन आलेली आहे. डोरेमोन चालू आहे, तर बघू शकता. हे बघा असे डोरेमोन. किशा हाय करते, ये राजा हाय कर ना.
आवाज बंद करो, आवाज बंद करो.
हा? तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
मम्मा आवाज बंद करो.
धन्यवाद. आवाज बंद करू, मेरा आवाज बंद कर देते. तर चला. आणि शेवग्याची शाक, अंड्याची पोळी वगैरे केलेली आहे. हे बघा, हे मला हे म्हणतंय, बेडशीट सगळ्या काढून टाकलेत. काळजी घ्या.